प्रशिक्षण योजनेची महत्त्वाची माहिती की 6 महिन्यानंतर जे कार्यमुक्त झालेले होते प्रशिक्षणार्थ्यांनी, त्यांनी पुन्हा संस्थेमध्ये आपल्या आस्थापनेत कसे रुजू व्हायचे, तसेच जे प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे त्याचा नमुना कसा असेल, तसेच रुजू अहवालविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर कार्यालय आस्थापनेने करावयाची कार्यवाही व आपले प्रशिक्षणार्थी आहे यांनी कशा प्रकारे कार्यवाही करायची आहे याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आम्ही तुम्हाला यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सांगतच राहू. तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. पब्लिक न्यूज महाराष्ट्र या चॅनलवर आपण अशाच नवनवीन माहिती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, नोकरीच्या नवीन अपडेट, मराठी शासकीय योजना याविषयी माहिती देत असतो. तर येऊया मुख्य मुद्द्याकडे. तर जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र शासनाची जी एक इत्यंभूत योजना आहे, तर या योजनेविषयी आपल्याला माहीतच आहे की 6 महिने कालावधी ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा पूर्ण झाला होता, अशा प्रशिक्षणार्थ्यांना संबंधित आस्थापनाकडून आपल्याला कार्यमुक्त करण्यात आले होते. तर या कार्यमुक्तीनंतर जवळपास 1 महिना उलटला तर कोणाचे 20 दिवस, तर काही प्रशिक्षणार्थ्यांचा 6 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला नाही. तर 6 महिन्याचा कालावधी ज्यांचा पूर्ण झाला आहे तर त्यांना कालावधी हा आता 11 महिने करण्यात आला. याबाबत 10 मार्च 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला आहे. तर आता पुन्हा या आस्थापनेमध्ये रुजू कसे व्हावे याविषयी अनेक प्रशिक्षणार्थी संभ्रमात आहे. तर हा आपला एक महत्त्वाचा व्हिडिओ असून याकरता प्रशिक्षणार्थ्यांनी करावयाची कार्यवाही यामध्ये आपल्याला सांगता येईल की नेमकं प्रशिक्षणार्थ्यांनी रुजू कसं व्हायचं आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी पूर्ण झाला आहे तर अशा प्रशिक्षणार्थ्यांसाठी आता आपण रुजू अहवाल कसा घ्यायचा याविषयी एक विनंती अर्ज तुम्ही मागे स्क्रीनला पाहू शकता. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला आपण जे आस्थापनेत काम करत होतो त्या आस्थापनेला एक विनंती अर्ज रुजू अहवालाबाबत द्यायचा आहे. तसेच याबाबत जिल्हा कौशल्य विकास विभाग जसे की विविध जिल्ह्याच्या वतीने संबंधित आस्थापनेला पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे की जे प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी 6 महिने पूर्ण झाला आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांना 5 महिने वाढीव कालावधीकरता पुनर्रुजू अहवाल देण्यात यावा. काही जिल्ह्यांचं अजून बाकी असेल तर एक 2, 4, 5 दिवसामध्ये येईल. तसेच 30 एप्रिलपर्यंत त्यांना डेडलाईन आहे की जे प्रशिक्षणार्थी आहे हे 30 एप्रिलपर्यंत संबंधित आस्थापनेमध्ये रुजू व्हायचं आहे.
परंतु आता अनेक जिल्ह्यांचं जे पत्र आलेलं आहे यामध्ये बुलढाणा जिल्हा कौशल्य विकास यांच्या वतीने देखील एक पत्र निर्गमित करण्यात आलं असून यामध्ये सांगितलेलं आहे की रुजू कसं व्हायचं आणि त्याबाबत संबंधित आस्थापना ज्या शासकीय, निमशासकीय शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायत, पंचायत समिती, तहसील आहे यांना त्याबाबतचं पत्र जिल्हा कौशल्य विकास विभाग बुलढाणा यांच्या वतीने निर्गमित करण्यात आलं असून ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी हा 6 महिने पूर्ण झाला होता व त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं होतं, अशा प्रशिक्षणार्थ्यांना 5 महिने वाढीव कालावधीसाठी पुनर्नियुक्तीबाबतच्या सूचना सदर पत्राद्वारे करण्यात आल्या आहे. त्याची एक प्रत घ्यायची आहे. तसेच एक विनंती अर्ज मागे जो रुजू अहवाल दिसतो यामध्ये बघा रुजू अहवाल आणि उजव्या साईडला आपल्याला दिनांक टाकायची आहे. त्यानंतर प्रतिलिपी करायचा आहे की माननीय सचिव, सरपंच, तसेच तहसील कार्यालय असेल तर तहसीलदार, पंचायत समिती असेल तर गटविकास अधिकारी, आपले जे आस्थापना प्रमुख आहे, आपण 6 महिने ज्या आस्थापनेमध्ये काम करत आहोत तर प्रत्येकाला आपला आस्थापना प्रमुख माहीतच असेल, त्या आस्थापना प्रमुखांच्या नावानं टाकायचं आहे. त्यानंतर खाली पत्ता लिहायचा आहे आणि आपला तालुका, जिल्हा लिहायचा आहे. त्यानंतर खाली विषयामध्ये लिहायचं आपलं जे पद दिलेलं आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी अंतर्गत, जसे की data entry operator, clerk trainee, जे पद असेल त्या पदाचं नाव टाकायचं आहे विषयमध्ये. या पदावर रुजू करून घेण्याबाबत अशा प्रकारचा विषय टाकून खाली अर्जदार म्हणून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर समोर मोबाईल क्रमांक संपर्कासाठी लिहायचा आहे. तर यामध्ये संदर्भ क्रमांक टाकायचा आहे की जावक क्रमांक जिल्हा परिषद सामान्य प्रशासन विभाग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, आपल्या जिल्हा प्रशासनाच्या जिल्हा परिषदेअंतर्गत जे पत्र आलं असेल संबंधित आस्थापनेला त्या पत्राचा संदर्भ क्रमांक टाकायचा आहे. येथे वेगवेगळ्या जिल्ह्याचा संदर्भ क्रमांक वेगवेगळा असेल. तसेच जिल्हा कौशल्य विभाग जे आहे त्यांनी जे पत्र निर्गमित केलेलं आहे की आस्थापनेत संबंधित आस्थापनेत प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घ्याबाबत त्याचं देखील आपल्याला एक संदर्भ क्रमांक टाकायचा आहे. यामध्ये बघा संदर्भ क्रमांक टाकताना आपल्या आपल्या जिल्ह्याचं जे पत्र आपल्या ग्रुपमध्ये आलं असेल त्याचा संदर्भ क्रमांक टाका, येथे गोंधळ करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळ्या तारखेला निर्गमित झालेलं असेल. तर आपण बुलढाणा जिल्ह्याचा विचार करता याच्यामध्ये बघा जावक क्रमांक बुलढाणा जिल्हा परिषद सामान्य प्रशासन विभाग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 24/89/2024 16/8/24चं जो पत्र आहे याचा संदर्भ क्रमांक दिलेला आहे. तर शासनाचे पत्र कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग याचा शासन निर्णय क्रमांक 9 जुलै 2024 हा सर्वांचा सेम राहणार आहे. आणि तिसरा संदर्भ क्रमांक टाकायचा आहे शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2024 पत्र क्रमांक 118 दिनांक 10 मार्च 2025 हे सुद्धा पत्र संपूर्ण राज्यासाठी आहे, तर हे सर्वांचं सारखं राहणार आहे. तर 10 मार्च 2025चा जो शासन निर्णय आहे त्याची एक प्रत याचा संदर्भ टाकायचा आहे. त्यानंतर महोदय लिहून आपल्याला एक महिना लिहायचा आहे. त्या महिन्यामध्ये नेमकी काय माहिती असायला हवी, माझ्या पाठीमागे आपण बघू शकता महिना दिलेला आहे. तर या महिन्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे की वरील संदर्भीय विषयास अनुसरून मी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की आपल्या कार्यालयीन संदर्भीय आदेशनुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत माझी शिकाऊ प्रशिक्षणार्थी म्हणून आपलं जे पद असेल, जसं की डाटा एंट्री ऑपरेटर ज्या पदावर असू आपण त्या पदाचं नाव टाकायचं आहे या पदावर आणि आपल्या विभागाचं नाव टाकायचं आहे की ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत कार्यालय, जे गाव असेल, तालुका, जिल्हा, किंवा जे प्रशिक्षणार्थी तहसील कार्यालयामध्ये आहे त्यांनी तहसील कार्यालय आणि संबंधित नाव, जिल्हा लिहायचं आहे. काही पंचायत समिती, आरोग्य विभाग, ज्या विभागात आपण असू त्या विभागाचं नाव टाकायचं आहे आणि आपला दिनांक टाकायची आहे की आपला जो या रुजू अहवाल आहे त्या रुजू अहवालावर आपली जी नियुक्ती होती त्या नियुक्तीची दिनांक या दिनांकापासून तर आपल्याला जे कार्यमुक्त करण्यात आलं होतं तर ते तारीख टाकायची आहे की पासूनपर्यंत मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून, शिकाऊ प्रशिक्षणार्थी म्हणून या पदावर कार्यरत होतो. परंतु संदर्भीय शासन निर्णय क्रमांक 2 नुसार प्रशिक्षण कालावधी 5 महिने वाढविण्यात आला आहे. आपल्याला कार्यमुक्ती केल्यानंतर आता आपला कालावधी जो आहे हा 11 महिन्याचा करण्यात आला, म्हणजे अगोदरचे 6 महिने आणि आता 5 महिन्याचा वाढीव कालावधी करण्यात आला आहे. तर पुढे लिहायचं आहे की शासन निर्णय संकीर्ण 2024 पत्र क्रमांक 118 यामध्ये टाकायचा आहे. दिनांक 10 मार्च 2025 नुसार प्रशिक्षण कालावधी 5 महिने वाढविण्यात आल्याने मी आज दिनांक त्याच्या तारीख टाकायची आहे, रिकामी जागा सोडून द्यायची, ज्या दिवशी आपण रुजू होऊ तिथं ते तारीख आपल्याला टाकावी लागेल. रोजी मध्यान्ह पूर्ण आपल्या कार्यालयात आपलं पद टाकायचं आहे. या पदावर रुजू होत आहे तरी मला रुजू करून घेण्यात यावं अशा प्रकारचं विनंती अर्ज लिहायचा आहे. आणि सहपत्रामध्ये संदर्भीय वरचे जे आपण संदर्भात घेतलेले शासन निर्णयाची एक प्रत लावायची आहे आणि बाजूला आपला विश्वासू म्हणून स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर खाली आपला संपर्क क्रमांक करायचा आहे आणि याला प्रतिलिपी करायचा आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आपला जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. तसेच सहाय्यक जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आपला जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याचं त्यामध्ये नाव लिहायचं आहे. तसेच जर ग्रामपंचायतला असू आपण इतर ठिकाणी असू तर त्या तिथं लिहायचं एक प्रतिलिपीमध्ये गटविकास अधिकारी पंचायत समिती आपली जी असेल ते लिहायचं आहे. तसेच आपला जो विभाग असेल, जसं की आपण ग्रामपंचायतमध्ये डाटा एंट्री असू तर ग्रामपंचायत कार्यालय आणि गावाचं नाव, तालुका, जिल्हा लिहायचं आहे. जर तहसीलमध्ये असू तर तहसील कार्यालय, पंचायत समितीत असेल तर पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषद आणि नाव, ज्या आस्थापना आपली आहे त्या आस्थापनेचं तिच्यामध्ये आपल्याला नाव लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जो रुजू अहवालविषयी विनंती अर्ज लिहायचा होता तर त्याचा नमुना आपण बघितला आहे. त्यानंतर संबंधित आस्थापनेला सदर पत्र दिल्यानंतर आपल्याला एक प्रतिज्ञापत्र 2-3 पेजचं त्यांच्याकडे नमुना आहे. तर कोणाला आपल्या ग्रुपवर, विविध जिल्ह्याच्या ग्रुपवर त्याचे नमुने येतच आहे, तर त्या नमुना पत्राचे आपल्याला एक भरून द्यायचं आहे संबंधित आस्थापनेला आणि त्याला 15 दिवस वेळ आहे. रुजू करतानाच दिलं पाहिजे असं काही नाही. रुजू झाल्यानंतर आपण पुढील 15 दिवसामध्ये जिल्हा कौशल्य विभाग यांना आपली आस्थापना पाठवेल. तर परंतु आपल्या आस्थापनेला आपल्याला ते प्रतिज्ञापत्र आहे 2-3 पेजचं, त्यामध्ये काही नाही, साधारण फक्त आपलं नाव लिहायचं आहे, सही करायची आहे आणि त्यात तो मायना आहे तो मायना आणि त्यामध्ये आपलं आस्थापना आहे, आस्थापनेला एक माहिती भरून द्यायची आहे की अनुक्रमांक, त्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांचं नाव, त्याचा आधार क्रमांक, प्रथम रुजू दिनांक आणि कार्यमुक्ती दिनांक, त्यानंतर पुनर्नियुक्ती दिनांक म्हणजे ज्या दिवशी आपल्याला पुनर्नियुक्ती देत आहे वाढीव 5 महिन्याची त्याचा दिनांक आणि त्यानुसार संबंधित 5 महिने जेव्हा पूर्ण होतील त्याचा संभाव्य कार्यमुक्त दिनांक आणि तेथे आस्थापना प्रमुखाची खाली स्वाक्षरी आहे. आणि 2 प्रतिज्ञापत्र आहे की मी संबंधित आस्थापनेत व इतर शाळेत शिकत नाही याबाबत, तसेच जे नियमअटी आहे त्याबाबतचं ते एक 5-6 ओळीचं प्रतिज्ञापत्र आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सदर प्रतिज्ञापत्राची लिंक टाकणार आहोत. तर सदर पत्र आपल्याला संबंधित आस्थापनेला रुजू झाल्यानंतरही आपण 15 दिवसापर्यंत देऊ शकतो. मागच्या साईडला बघू शकता, यापूर्वी कधी संबंधित म्हणजे आपण ज्या आस्थापनेत आहे त्याच आस्थापनेत आपण कंत्राटी किंवा इतर पदावर कार्यरत नसल्याबाबतचं एक प्रतिज्ञापत्र आहे, तर ते सुद्धा आपल्याला भरून द्यायचं आहे. बघू शकता आपण मागच्या साईडला आपण स्क्रीनला टाकलेला आहे आणि आपलं प्रशिक्षणार्थ्यांची खाली सही आणि आपला नोंदणी क्रमांक आणि दिनांक टाकायचा आहे की बघा मागे बघू शकता, संबंधित आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कार्यरत नव्हतो, तसेच कुठलाही हितसंबंध नव्हता. आपण ज्या आस्थापनेत आहे त्या आस्थापनेत, कारण काय झालं आहे की धुळे नाशिक त्या संबंधित आपण बघू शकता की 1600 शिक्षक ऑलरेडी जे कंत्राटी होते त्याच आस्थापनेत होते आणि जे ऑलरेडी नोकरीला आहे त्यांना त्यांनी हे प्रशिक्षणार्थी म्हणून दिलं होतं. त्यानंतर याबाबत एक सतर्क म्हणून जिल्हा कौशल्य विभाग याबाबत आपण ज्या कार्यालयात आता आस्थापनेत आहोत तिथेच आपण अगोदर कर्मचारी नाही ना याची एक पडताळणी करत आहे. यामध्ये काही जास्त हे घ्यायचं काम नाही. तर सदर प्रशिक्षणार्थी कुठलाही हे असं दिलेलं आहे 2-4 ओळीचं, तिथं आपल्याला साईन करायची आहे. आणि ही एक माहिती आहे की आपली शैक्षणिक पात्रता, पूर्वीचा रुजू दिनांक, पूर्वीचा कार्यमुक्त दिनांक आणि आता पुनर्नियुक्तीचा दिनांक, त्यानंतर कार्यालयाचं नाव येईल आणि आपलं प्रशिक्षणार्थ्यांचं नाव, त्यानंतर त्यामध्ये 5 महिन्यानंतर आपण केव्हा पूर्ण होणार आहे आपला 11 महिन्याचा कालावधी, या संदर्भात ती एक पत्र आहे आणि तिथं कार्यालय प्रमुखाचं सही आणि स्वाक्षरी आपल्याला द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण जे विद्यार्थी संभ्रमात होते की 6 महिने ज्यांचा 1 महिना कार्यमुक्त होऊन झाला होता, तर त्या विद्यार्थी अनेक गोंधळात होते की आता पुनर्नियुक्ती कधी भेटेल, त्यानंतर आपल्याला रुजू अहवाल कसा घ्यायचा आहे. तर यामध्ये गोंधळ करू नका. काही जिल्ह्यांचं जे जिल्हा परिषद व जिल्हा कौशल्य विभागाच्या वतीने पत्र निर्गमित करण्याचं बाकी असेल तर येत्या 4-5 दिवसात ते येईल. ते संबंधित पंचायत समिती आणि आपले जे आस्था प्रमुख आहेत त्यांना आल्यानंतर ही कार्यवाही आपल्याला करायची आहे. तर अनेक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे पत्र जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हा कौशल्य रोजगार व स्वयंरोजगार केंद्र यांच्या वतीने निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर काहींना माहीत नसेल तर आपल्याला आपला आस्थापना प्रमुखांशी संपर्क साधायचा आहे आणि ते पत्राचं एक प्रत दाखवून आपल्याला रुजू करून घ्या असं ते विनंती अर्ज देऊन आपण रुजू करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण प्रशिक्षणार्थी यांना दिलेली माहिती कशी वाटली याबद्दल नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.